तर बघा काय बातमी आहे. सेवानिवृत्त शिक्षक कंत्राटी तत्वावर मानधनावर नियुक्ती, कमी पटसंख्येच्या शाळांना मिळणार शिक्षक. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या 20 व 20पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत सेवानिवृत्त शिक्षक किंवा D.Ed. B.Ed. अर्हताधारक उमेदवारांची निवड कंत्राटी तत्वावर नियुक्त करण्यात येणार आहे. दरम्यान त्यांना दरमहा 15,000 रुपये मानधन देता येणार आहे. जिल्हा परिषदेच्या 20पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये नियुक्त करायच्या दोन शिक्षकापैकी एक शिक्षक हा सेवानिवृत्त शिक्षकामधून नियुक्त करण्याची तरतूद करण्यात आली आहे. त्यानुसार कमी पटसंख्या असलेल्या सर्व शाळांना सेवानिवृत्त शिक्षक उपलब्ध होतील असं नाही. अशा ठिकाणी पद रिक्त राहिल्याने विद्यार्थ्याचे नुकसान होणार आहे. राज्यात D.Ed. व B.Ed. अर्हताधारक पात्र बेरोजगार उमेदवारांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. त्यांना देखील अशा ठिकाणी संधी दिल्यास शिक्षकांचे पद रिक्त न राहता विद्यार्थ्यांना शैक्षणिक नुकसान होणार नाही. त्यामुळे 20पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये सेवानिवृत्त शिक्षक किंवा D.Ed. B.Ed. अर्हताधारक पात्र उमेदवारांना नियुक्ती देण्याबाबत शासनाने मान्यता दिली आहे. सेवानिवृत्त शिक्षकांना नियुक्तीसाठी कमाल वयोमर्यादा 70 वर्ष राहील. राज्यातील मान्यताप्राप्त शिक्षण संस्थेतून नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त झालेला शिक्षक असावा. सुरुवातीचा नियुक्तीचा कालावधी एक शैक्षणिक वर्षासाठी राहील. त्यानंतर गुणवत्ता व योग्यतेच्या आधारावर आवश्यकतेनुसार सदर नियुक्तीचे वाढीव कालावधीसाठी दरवर्षी नूतनीकरण करता येईल. मात्र एकूण कालावधी जास्तीत जास्त 3 वर्ष असेल. D.Ed. B.Ed. अर्हताधारक बेरोजगार उमेदवारांच्या नियुक्तीसाठी किमान व कमाल वयोमर्यादा लागू राहील. संबंधितास कोणत्याही संवर्गात सेवा सामावून घेण्याचा व नियमित सेवेचे इतर कोणतेही लाभ मिळवण्याचा अधिकार नसेल, असे शालेय शिक्षण विभागाने स्पष्ट केले आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आहे, आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.